तर शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? तर मित्रांनो, आमच्याकडं फार वादळ वार सुटलं होतं रात्री आणि बारीक बारीक बराच पाऊस पडला बघा. जमीन पण ओली करून दिली, पण आमची ओली होऊन गेली. पायाला थोडा थोडा गाळ लागतोय. मेंढरं पण थंडावून गेलेत, त्यांची पात बीत पण ओलीच होऊन गेली. तर चला आता कोकरी बिकरी पाजून त्यांना सोडणं आहेत. वल्ल्या झाली आहेत बघा, काकडावून गेली. ते आमचं कोकरू आईला पेत नाही, असं स्थान चौकत नाही म्हणून आता बघा शिशिनी पाहतो त्याला भरून भरून. आम्ही चहा प्यायचं राहिलो होतो, पाऊस आलता म्हणून घरी गेलतो झोपायला, झोपलेला. आता मित्रांनो, आता बरं ऊन पडलंय बघा, शेकावून गेले. आता मेंढर पळतच फिरत तिथे. होय मोरल्या दहा बारा पोरांनो, पोरं पण आली आहेत मेंढरा. आता जडांगीच्या जाळ्या बिळ्या खाऊ द्यायच्या आहेत त्यांना. मित्रांनो, मेंढरांना पात नाही तर एकसार ओरडत फिरतायत. आता आता सुकावून गेली पाती, वावरात नेणं पडते. फार बोंबलतायत, फार पळत आहेत, पळत आहेत मेंढर. इकडं तिकडं तिकडं इकडं करत फिरतायत. तर आली मित्रांनो आपली मेंढर आता पातीमध्ये. बघा इथं पात आहे, कांद्याचं शेत. आता इथं घालायची उतरली आहेत आता शेतामध्ये, पात खाते, फार पळतायत. तर मित्रांनो, आली आहेत आपली मेंढर वाड्याजवळ बसण्यासाठी. आता हार चोरून मस्तपैकी आंब्याच्या गारगार सावलीला बसतील. इकडच्या आंब्या खाली बसून गेली होती, आता इकडे आणणं पडतील. आली तर मित्रांनो ते आंब्या खालनं मेंढर, त्या आंब्या खाली, बाकीचे बघा तिकडच पळतायत. आता यांना पूर्ण एक जागीत सावली खाली बसवणं पडते.
चला आता बसली मेंढर बिंढर, जेवण करून घेऊ. बायांचं चाललंय इकडं आज नवीनच सांडग. हे पिठी
शिरा करू राहिले आता.
सांडगं पाडतायत बेसनाच्या पिठाचं.
शिरा लसणाचा शिरा करून तुम्ही खायली का मग?
गुड्डी खाली आंबा, तिथं त्याचं काय काय वाटण कुटण ते टाकलंय.
दिसू राहिले ह्या बाईच्या आईने शिकाडले मला, म्हणजे असलच शिरा करायचा आहे.
शेवग्याची भाजी बनली आमच्या आज. सांडगं कशा पाडतायत मित्रांनो बघा आता
राजा त्या डोळ्यात उडून युक्ती तोडा.
काय काय टाकलंय मध्ये सांग.
लसूण,
जिरं टाकलंय, लसूण टाकलाय, हळद टाकलाय,
मोर जाऊन आणते जिरं लसूण टाक,
टमाटर,
कोथिंबीर टाकली.
बटाटे टाकले, हे बेसनाचं पीठ कायच आहे,
कोथमीर टाकली.
उडदाच्या डाळीचं पीठ,
वडण्याचं
काय कायच
उडदाच्या डाळीचं, मठाच्या डाळीचं, बच्चा बच्चा बोलीच.
मठाच्या डाळीचं आहे लसण.
उडदाचं आणि मटाचं पीठ आहे, हरभऱ्याचं पण आहे,
अगं हरभऱ्याचं पीठ आहे ना, मला इथं हे टाक ना जरा.
बेसनाचं टाका.
हाय म्हणलं हरभऱ्या टाकलं नुसतं ह्याचं.
आता असं कालवून घ्यायचं.
हे, त्या वर मीडिया गेल्या. पळ, पळ, पळ. आता का बट्याने तर लपाकले आता योग्य तिकडे नाही जरा का बघ.
आता मग
इकडे बेसनाचं पीठ सोड सोडायचं चालू.
कास मोडी मिडी पुरी सुटून जायले ते.
बांधूनच दे तिला. आलंय सांडग्याचं हरभऱ्याच्या डाळीचं
बेस
पूर्ण टाकून घे ना आता. मग टाकून पुतणी आय. अरे बा, एक नंबर बाय मित्रांनो. सांडगं बनवलं, माती खावडती, माती खावडती सांगतो कुठे सांगतो.
द्या कोणतरी म्हणा पाणी प्यायचं.
काय होत मित्रांनो, गेली आमची लांगी बारा बघून घ्यावा. केली मेंढरांची तू करत होतो मेंढराला हात हा पुरा दिवस बांधायला नाही.
इकडं डाळ.
हे बघा मित्रांनो, ते आमचं सांडगं इथं घरी सुकवण्यासाठी आणलंय, वाळवण्यासाठी. ते कसं बनवलंय बघा. वाडा तिकडे आहे त्या आंब्याच्या झाडापाशी. इथं आमच्या बंगल्यात आणलंय दोन तालाच्या. काय रे ते मध्ये का वर नाही घातलं की कुठे काय करलंय,
सांगा
काय करलंय कुठे? हा
सांग्या कुठे
हा उडतायत ते तर नुसता आवाज.
अगं ते उडू राहिले
सांडगेवाले सांडगे. चला मित्रांनो, मेंढर गेली तिकडे चरण्यासाठी तिथे ते शेतामध्ये. तर चाललोय मी आणि गुड्डी महेंद्र आणि संगीता गुड्डीच्या मामाच्या पोराच्या जावळाला. महेंद्र आला का नाही गाडीवर? जवळच आमच्या निजामपूर जवळच आहे. तिथं चाललोय. गुड्डीचं लय बारीक चमक चमक फुलपाखराचा अंगड आहे बघा बघा कशी करते. काय की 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 की. तर मित्रांनो पोचलो इथं आम्ही निजामपूरमध्ये. तर आता इथं लहान मुलांसाठी कपडे बिपडे घ्यायचे आहेत, मग इथनं निघू आम्ही. ते एक दुकान आहे बघून घ्या असं. तर मी गुड्डी मस्तपैकी आरशात बघतोय, गुड्डीला धावतोय मी आरशामध्ये बघ मी. तर कपडे बिपडे घेतले, आता निघालो थेट गोकुळा गोकुळ माताजवळ. हे आई मसाई माताचं मंदिर आहे इथं पण फार प्रसिद्ध आहे. तर आता चाललोय पुढे, धावतो तुम्हाला गोकुळ माता देवस्थान. तर हा मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे मित्रांनो.
ना तीन तीन पट येतात.
दे बाप्पाच्या पायात होतो गुडी. दे बाप्पाच्या पायात. दे बाप्पा. चल. दे बाप्पा.
काय ब्लॉग बनवता हो तुमचं तुम्हाला पडत. बनवा ब्लॉग बनवा.
तुला
आहे काय तुला झाली का?
हो.
ए, हुकला आहे तिकडे जा.
गुडी गुडीचं फोटो.
तर बघून घ्या मित्रांनो, हे पाणी इतका उन्हाळा दिवस आहे, आता मे लागून गेलाय, तरी पण हे
वॉटर प्रूफ आहे, खाली घालतो बरं काही दिसतो. मार राहिला असेल खरंच घालून दिला
नाही
देवीच्या सतावर
वॉटर प्रूफ आहे ना?
नऊ.
हा पण रे वॉटर प्रूफ आहे.
पाणी असतं इथं. कसं हे ऑटोमॅटिक पाणी देवाच्या सतावर कसं निघतंय गायमुखातून.
किती गेली?
हे संपूर्ण इकडं पाणीच पाणी बघा.
तर हे पिण्यासाठी बघा अतिशय थंडगार पाणी आहे देवाच्या कृपेने गोकुळ मातेच्या. तर पूर्ण वाहत आहे. हे थोडासा दरा आहे, त्याच्यामध्ये जे खाली मंदिर, तर बघा मस्त पाणी झरे झरे येत. वरण पण बघून घ्या. हे सगळं भाविक भक्त भक्तांना राहण्या पाहण्यासाठी सगळं बनवलेलं आहे. तिथं आता जावळाचा कार्यक्रम झाला आहे, जावळ बिवळ कातरावून गेले. आता जेवण खावण करते इथं मध्ये. तर जेवणात रोट आणि वरण भात घुगरी
घरी आम्ही घेऊन व्हिडिओ काढ.
ते करलंय सगळं. इथं पाणी बघा किती वाहतंय अजून. तर मित्रांनो चला फटाफट सगळेजण खाऊन घेत आहेत. पाऊस पण उठलाय, पावसाचं वातावरण बिघडलंय, पाऊस येण्याची शक्यता आहे म्हणून गाय गायमध्ये खाऊन घेत आहेत. हे बघा रोट घुगरी वरण भात असं बनलेलं आहे, गुळवणी पोळी. हे होतं आमच्या जेवणात. साडभाव खातो. तर मित्रांनो बघून घ्या पावसाचं वातावरण बिघडलंय, पाऊस येणारच आहे असं वाटतं आम्हाला. घरी पण जाऊ देतो का नाही. तर चला आता इथनं फटाफट निघतोय. तर बघून घ्या आम्ही निजामपूरमध्ये पोहोचताच फार पाऊस चालू झाला, फार पाऊस येतोय, गुड्डी पण थंडावून गेली बघा. आता इथं थोडं टाइम थांबणं तेव्हाच आम्हाला घरी जाणं. तर बराच ट्रॅफिक पण झाला इथं, ॲक्सिडेंट होऊन गेला निजामपूरमध्ये.
तर मित्रांनो फार जबरदस्त पाऊस आहे आमच्याकडे बघा, पाणीच पाणी करून दिलेलं आहे तिकडे शेतांनी.
गाडी.
बघू शकता शेतामध्ये पाणीच पाणी वावरांनी. तर फार पाऊस आहे. तर कांदे पण आमचे उपडायचे राहिले होते तिकडे, आता ते सगळे खराब होऊन जातील ते. तर फार पाऊस आहे, आम्ही पण येत येतच ओल्ल होऊन गेलो. बघा पोरांना आणलंय शेणवे शुणवे पावडा खाताय राजून ते या होते इकडे. आता पावसाने आमचे आता दोन तीन दिवस चारा नाही भेटणार. जी पात होती ती पण पहिली सुकावेल, आणि असं असं पाणी घुसून गेलंय, त्याने सगळे मातीत मिक्सळ होऊन गेली, ते डायरेक्ट सडून जाणार आहे. तर आम्हाला आता चारा चाऱ्याचा त्रासच होणार आहे.
वाडाच उठेला आता आमचा इथनं. निळी पात असती तर सुकवून साकवून खाऊन गेली असती ती, पण ती सुकवलेली पात होती. मेंढरं पण फार थंडावून गेली बघा, तरी पळताय येत ते चरण्यासाठी. बारीक पिल्लं पण थंडावून गेली. आता पावसाळा लागेल मित्रांनो, पावसाचा फार हाल होणार आमचा आता असंच. इथं थोडा वदाडा आहे, याच्या आड उभी राहते द्यायची आता मेंढर कोकरी बिकरी बारीक पाजायची आता पिल्ला अशी.
तर मित्रांनो, आमचं चालू आहे आता कोकरी बिकरी पाजायचं. बारीक बारीक पाऊस चालूच आहे, पुरी रात चालतो का काय तो बघा. जसं कोकरं पाजतोय मी, फार थंडी भरून गेली, अख्खी रात चालतो का काय. तर आजचा ब्लॉग इथंच खतम करणं. आता आम्हाला बारीक पिल्लं बिल्लं इथं आमचं गाडं इथे बघा, निळ्या पालाचं दिसतंय का, त्याच्यात एक बारीक पिल्लं बिल्लं भरणं. हं. तवा जाऊन सुट्टी होईल आमची. मग रात्री हे बांधाच्या आड जाळी लावली वदाडा, कोकर पण केलं नाही, पळून गेलं. मळ मेंढ्यांचा मळ आलाय खाली मेंढ्यांचा, म्हणून त्यांना वास मारताय का काय. जय महाराष्ट्र.